नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नोम हिंद केसरी बकासूर. मित्रांनो, बकासूर उद्या मौजे सासवड मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना प्रश्न होता की बकासूरचा पैरा कोणासोबत आहे, तर हेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत शंभर टक्के आणि खात्रीशीरच सांगणार आहे. तर मित्रांनो, उद्या वार रविवार दिनांक एक डिसेंबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे प्रथम क्रमांक एक लाखापासून मित्रांनो बक्षीस आहेत. पण मित्रांनो, हे मौजे सासवडचं पारदर्शक मैदान, पारंपरिक मैदान असल्यामुळे येथे बरेच टॉपचे नंदी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यात आपला बकासूर देखील बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, बकासूरचा पैरा असणार आहे वडकीचा बैजासोबत. वडकीचा बैजा आणि बकासूर ही जोडी उद्याच्या मौजे सासवड मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. याआधी बरेच वेळा वडकीचा बैजा आणि बकासूर ही जोडी पळाली होती. कधी कधी एक नंबर, कधी गुलाल या जोडीने घेतलेला आहे. ती पुन्हा एकदा उद्या मौजे सासवड मैदानात वडकीचा बैजा आणि बकासूर ही जोडी दिसणार आहे. उद्याच्या मैदानासाठी बकासूर आणि बैजाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.